वा, शाबास. एकाने पट काढला, किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न चालला. हा शाबास. काय करायची शंभर पोरांनी गावामध्ये फुगीर भरती करायची काय? एकटाच नगर वासाई गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं नाव केलं. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला स्वर्गीय कैलासवासी खाशाबा जाधव. गावाचं नाव गोळेश्वर, आईचं नाव पुतळाबाई आणि पैलवानाचं नाव खाशाबा जाधव. एकटे गेल्याने भारताला पदक घेऊन आले मंडळी. सुंदर असा सोहळा आहे. आता बऱ्याच जणांना वाटलं असं आम्ही लढलो असतो तर बरं झालं असतं. शाबास शाबास शाबास. भले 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 भले. चंदर पाटलाचा पट्टा विजय झाला. इस्पुर्लीचं पोरग. एच के मित्र परिवार यांच्याकडून पाचशे रुपये.
दिलीप कोळी पंच दिलीप कोळी पंच म्हणून जा, पंच म्हणून जा.
एच के मित्र परिवार यांच्याकडून गणेशला पाचशे रुपये आलेला आहे. वा वा. विशाल कळमकर, चाल विशाल कळमकर निगवे. राजदादा सरवडे, विशाल कळमकर निगवे आखाड्यावरती या. विशाल कुठं? विशाल चौले परिवार पैलवानाच्याकडे कुणाला?
पिंटू महाराज यांच्याकडून गणेशला शंभर रुपये.
कुणाला कुणाला द्यायचं? गणेशला पाचशे रुपये. दत्तात्रय शिंदे. वा. गणेश चौगले विजय झाला. विशाल आलाय का? विशाल चल आखाड्यावर चल. सात नंबर राज जाधव सरवडे आखाड्यावरती या. राज महाडेश्वर निगवे, राज महाडेश्वर निगवे. राज जाधव सरवडे दुसरा फुका. राज जाधव सरवडे. अरे तुमचे तुम्हाला आणत नाही काय जय? अरे आजच्या मैदानाला उत्कृष्ट निवेदन केल्याबद्दल सोनबा गोंगाणे पैलवानांच्याकडून
कुराडे पाहुणे म्हणून यायचं आहे.
निवेदकाला शंभर रुपये आलेला आहे. धन्यवाद.
दोन मिनिटं उदय तिथं थांबे.
राज महाडेश्वर निगवे
तानाजी कुराडे
आखाड्यावरती चल. राज जाधव सरवडे, तू तर राज जाधव ना.
या मुसल्ली पाहुणे म्हणून आहेत, दोघं पण जाऊ. हे उदय कुस्ती उद्या मग.
राज महाडेश्वर चल, राजच का चल राज, थांबायचं नाही, कापड काढू का फाडून झाली पाहिजे. विनायक साबळे खेबावडे, विनायक साबळे खेबावडे. विनायकला हलगेवाल्या तिकडे जा, विनायककडे कुठं साहेब बसलाय. हा तानाजी अजून दोन राहिल्या, एक दोन, हा तीन राहिल्या. हा कुस्ती अतिशय चांगली लागली. प्रथमेश राज महाडेश्वर हात वरती करवा. परागोपता देखना पैलवान आहे, तब्येत चांगली कमावलेली आहे. आता एवढी चार वरली खेळली त्यात हे पोर मला चांगलं वाटलं. अहो खाल्लं तर पचलं पाहिजे, पचलं तर अंगावर दिसलं पाहिजे, नुसतंच येळानं कुस्ती करून चालत नाही. आणि या अंगाला विशाल कळमकर निगवे, सगळ्यांनी पैसे काढा बर का, वजन वाढाय पाहिजे त्याचं.
गणेश चौलेला दोनशे रुपये आले प्रतीक परीट यांच्याकडून.
हो थांबा जरा. कोणाला? प्रत्येकला काय? गणेशला. हा ते तुमच्याकडेच ठेवा. आता हे चालू कुस्तीचं माझ्याकडे घेतो. हा द्या तुम्ही. कसं आहे पैलवानासारखा हुशार कोण नाही, कोणाचं कोण घेऊन जातोय.
गणेश चौले
तुम्हाला वाटत असेल आडगी.
प्रतीक परीट यांच्याकडून दोनशे रुपये इनाम आलेला आहे.
हा बघा या गावचा वस्ताद कोण आहे, सगळ्यांनी त्या पोराला पैसे.
संभाजी पाटील यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत गणेश चौलेला.
हो थांबा की. हा गणेशला बाकी प्रेम दांडगा आहे. हा अतिशय चांगलं. चला प्रथमेश चौगले निगवे, प्रथमेश प्रथमेश चौगले निगवे आखाड्यावरती चाल. प्रताप चौगले कामा. विनायकची लागली का कुस्ती? अभिमन्यू कांदेकर कुस्ती विजय. अभिमन्यूला संदीप गणेश संदीप पाटलांच्या गणेश शंभर रुपये खुराकाला. वा समोरच्या पोराचं तेवढं कष्ट आहे, बाकीची जरा मैदान जवळ झाल्यावर जात्यात वाढत. पाच नंबर प्रथमेश चौगले निगवे हात वरती कर शाबास. आणि प्रताप चौले कळंबा.
बाजीराव पाटील असतील, विनायक परीट असतील, धनाजी परीट, किरण पाटील, उमेश पाटील, ही जी बॅच होती त्यानंतर सोनबा गोंगाणे एकटाच पैलवान झाला. त्यानंतर आता ही फळी तयार केलेली आहे, चांगली आहे, पण गरज आहे ती खुराकाची आहे, मदतीची आहे. राजकीय सगळं बाजूला ठेवून चांगलं पोर होणार दिसलं तुमच्या डोळ्याने एखाद्याचा दुधा डेअरीत दूध लावा, गरीबाचं असलं तर सोसायटीत पैसे लावा. गावाला तसं बघायला गेलं तर दोन चार लोक पैसे मिळवणारे, खिशात हात घालणारे असतात. गट तट नट बघता हजार पाचशे दोघा तिघांनी दिलं तर त्याचा खुराक भागू शकतोय. ही पद्धत गावाला ठेवा. मतदान मला केलं नाहीच का, माझ्या शेतातनं जायचं नाही, ही पद्धत नको आहे गावाला. ते तवाच्या तवा झालाय, गाव तवाच्या गाव करील ते राव करू शकत नाही, म्हणून गावाशी की पाहिजे.
सागर,
हा शाबास. बघायला गेलं तर बोटा मोजायसारखी चांगली पोर आहे, काय हरकत नाही, खुराकाची गरज आहे. शाबास. सोनबा गोंगाणे हो उलटी लावली बघा, घातल्याचा काय तर निगव्याचं नाव कुठं जाईल? अहो आपलीच गाडी आपलीच माडी आपल्याच बायकोची गोलगोलसाठी. बंद करूया, पोरांच्याकडे लक्ष देऊया. बघा जरा विचार करून. प्रथमेश चौगले अतिशय सुंदर कुस्ती करून विजय झाला. सनी कुसाळे निगव्याचा आखाड्यावरती चल पैलवान. सनी कुसाळे निगवे आणि राज पुजारी मोरबोड
या दोन कुस्त्याला जरा ट्रॅक्टर आत घ्या आणि मग कुस्त्या घ्या.
राज प्रथमेश चौगले आत्ता झालेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. शाबास, वा वा, समोर ना. प्रथमेश चौगले यांना शंभर रुपये आलेला आहेत संदीप पाटलांच्याकडे. वा, नंबर एक चे बलवान तयारी करा. दोनच कुस्त्या राहिलेल्या आहेत. विनायक वास्कर मोठीवाग, साहिल चौले नांदगाव तयारी करून या. सनी कोसाळे नगवे आणि राज पुजारी मोरगोड तयारी करून मैदानावरती या.
मैदान का ते परवा दिवशी ना,
बरोबर, ठीक आहे. माती घ्या अंगावरती. चला पैलवान सनी कुसाळे राज महाडेश्वर निगव्याचा.
Sahil Chougale national academy, Tanaji सरावाला, तानाजी कुराडे पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन, अनेक मैदान ज्यानं गाजवली. शाबास शाबास शाबास. संधी होती का? संधीचं सोनं करता आलं नाही. पुन्हा आडवाट करण्याचा प्रयत्न आहे. जर भरला तर सरदार सावंत पैलवानासारखं होईल बघा ह्यो. माझ्या डोळ्यानं सांगतोय मी तुम्हाला. कारण नागाच्या फणीगत पोर आहे. वडिलांना माझी विनंती आहे, गाडी एखादी घ्यायची राहिली तर राहू दे, पण पोराला खुराक घाला. म्हणून म्हणतोय दहावी घेशीला जरा दूध वाढवा, खुराक वाढवा. अहो, कुणाचा पोरगा आहे? पैसे भेटले, येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही. म्हणजे कोणाच्या घराण्यातला आहे? आज्याचं नाव निघलं, वडिलाचं सार्थक झालंय, शाबास. नाही तशी द्यायला लागते गोष्टी नियमानं, पण तुम्ही दिली नाही. तशी शंभर टक्के गोष्टी द्यायला लागते. लोकांच्या गावचं पोरग असतं तर मी थांबवून गोष्टी द्यायला लावली असती, पण गावातला आहे, गावातली म्हणतील बळेच्यान दिली. आपलं सोनं असलं की कुठल्या बी सोनार नाही. शाबास. अरे विशाल विजय झाला, शाबास आहे. अहो, केवढं पैलवान आहे स्वप्नील पाटीलाने विनायक म्हाळुंगे विशाल बनकर एवढा होऊ शकतो ह्यो, पण केलं तर करायची शंभर पोरांनी गावा पोरं. अहो या कासावर पण देशासाठी मरणार तरी असावं, नाही तर देशासाठी लढणार तरी असावं. या कासावर पण वरातीत नाचणार नसावं. या गावाला संग्राम सारखा एक वीर जवान मिळाला म्हणजे ज्याने या देशासाठी आपला प्राण दिलं, वीर मरण आलं त्या भातराला किती मोठं भाग्य आई वडिलांना. या खासावर पण देशासाठी लढणार तरी असावं, नाही तर देशासाठी मरणार तरी असावं. पाच मिनिटाचं टायमिंग आहे. पाच मिनिटात कुस्ती झाली नाही तर कमिटी निर्णय घेईल. इराने एक नंगी भरली, शाबास. घामाच्या दारा वीराला शब्दात हिजड्याला नाही. हाय हाय आणि बाय बायचा जमाना गेला मंडळी. बघून नात करून चालत नाही. पैलवानकी कुठल्याही दुकानात विकत मिळत नाही मंडळी, त्याच्यासाठी कष्टच करावं लागतं. घामाच्या धारा या मातीत पडतात, मग सोनबा गोंगाणे घडतो मंडळी.
पाहिली ना कुस्ती सर्वांनीच पाहिली आपण. महाराष्ट्रात कुणाला ऐकतो का त्याच्या गटात? नऊ वेळा सुवर्ण पदक या कोल्हापूर जिल्ह्याला. शिवछत्रपती पुरस्कार दिला महाराष्ट्र शासनानं. अमेरिकेतली कुस्ती कुणी पाहिली? भारताला पदक आलं. सोनबा गोंगाण्याची काय परिस्थिती होती मी सांगायची गरज नाही तुम्हाला. पण या लाल मातीनं जन्माची भाकरी दिली. हो, बच गया लेकिन पकडा गया. एक मिनिट राहिलेला आहे. एक मिनिटात कुस्ती करावी लागणार आहे. केली तर डोंगरा एवढी होऊ शकते. किती गाड्या मिळाल्या. जन्म दिला घरच्या मातीनं आणि सांभाळ केला या मातीनं. माता आणि माती वेलांटीचा फरक आहे. किती पदकं आली सोनबा गोंगाणेला. मी पाहिलं या गावाचं ही प्रेम. बामट्याला कुस्ती मैदान होतं, अख्खी गाडी भरून आलती सोनबा गोंगाणे फायनल आले हो माणिक करिंडे सांगा. पॉइंट वरती लावा. थांबा, काय निर्णय घ्यायचा बघा. हा, पहिला पॉइंट, पहिला पॉइंट. वयस्कर मंडळी आता जेवून आले बरं का, ही परत पान खायला लागलेत म्हणल्यावर जेवून आले त्यांनी बारा वाजलं तरी काही फरक पडत नाही. आमच्यापेक्षा पावसाळं बी तेवढं आणि उन्हाळं बी तेवढंच काढले ते.
चड्डी धरायची नाही, चड्डी धरायची नाही.
चड्डी जराही नाही पॉइंटला. शाबास, दोघांचं अभिमान अभिनंदन आहे.
गावात कुस्त्या काय काटा पोरांना सगळ्या कुस्त्या काटा गेल्या गावात.
हा, हे बी महत्वाचं आहे. आणायचं आणि पाडायचं मी लई ठिकाणी बघतोय, पण हिथं चाललं नाही ते. कारण याचे करायचे आहेत, घडवायचे. कुणाला तरी आणायचं आणि कुणाला तरी पाडायचं नाही चालत. मग ते कसं होतंय, आयुष्यभर पंढरीची वारी केली आणि मरताना अंड मागितलं, यातला प्रकार होतोय तो. गावात तोरा कुस्ती करायची. शाबास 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 शाबास. अरे वा, शाबास आहे बहात्तरा. पॉइंटच्या आधारानं विजयी झाला. शाबास शाबास शाबास.